ना तळायचं ना तवा ठेवायचा, मग नागपंचमीला बनवायचं काय? तर सगळ्यात आधी गव्हाची पौष्टिक आणि चविष्ट अशी खीर बनवू. त्यासाठी गहू मी आदल्या दिवशीच भिजत न घालता फक्त स्वच्छ धुतले आणि अशा कपड्यामध्ये बांधून ठेवले. यामुळे या गव्हाची जी साल आहे ती पटकन निघायला जाते. आणि हे गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद करून या पद्धतीने गव्हाची ओबडधोबड अशी हे गहू दळलेले आहे. म्हणजे एका गव्हाचे 2 ते 3 तुकडे होतील या पद्धतीने हे गहू दळून काढलेले आहे. सगळे गहू याच पद्धतीने दळलेले आहे. फक्त एकदा एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही गव्हाची पौष्टिक आणि चविष्ट अशी खीर बनवली. आता या पद्धतीने हे गहू दळलेले आहे आणि बाकीचेही गहू दळून घेतले. आता याचे जे कोंडा आहे तो थोडासा जेवढा निघल, जेवढा शक्य आहे तेवढा हा कोंडा या पद्धतीने पाखडून मी हा कोंडा गव्हाचा काढलेला आहे. आता तोही उपयोगामध्ये येतो. ज्यावेळेस आपण वडाच्या पानावर याच्या डिकल्या बनवतो त्याच्यासाठी हा कोंडा उपयोगी येतो. पण डिकल्या बनवण्यासाठी जास्त कोंडा लागतो, पण हा कमी आहे. मग यावेळेस आपण ज्यावेळेस दळण देतो त्यावेळेस हा कोंडा दळणामध्ये टाकून द्यायचा. टाकून न जाता पौष्टिक असा हा कोंडा आहे. आता जेवढं शक्य होईल तेवढा याच्यातला कोंडा काढून घेतलेला आहे पाखडून. आता हे गहू शिजवायचे आहे. आता शिजवायचे कसे, तर कुकरमध्ये पाणी घेतलं, त्यासोबत थोडंसं ओलं खोबरं पातळ पातळ असं कापून घेतलं आणि हे जे दळलेले गहू आहे ते या कुकरमध्ये टाकले. त्यामध्ये आता 1 ग्लास मापाने गहू घेतले होते, त्याच अंदाजात पाणी आणि गूळ टाकायचा आहे. म्हणून ग्लासाने गहू मोजून मग त्या गव्हाला स्वच्छ धुतले आणि कपड्यामध्ये बांधून ठेवले. त्याचसोबत कापलेलं ओलं खोबरं टाकलं आणि 3 ते 4 ग्लास पाणी टाकायचं आहे गहू शिजण्यासाठी. आधी 1 ते 2 शिट्ट्या फुल गॅसमध्ये होऊन दिल्या, त्यानंतर 5 ते 6 शिट्ट्या कमी गॅसमध्ये होऊन दिल्या. म्हणजे एकदम छान असा हा गहू जो दळलेला आहे तो एकदम छान असा शिजला जातो. आता झाकण उघडलेलं आहे, वाफ पूर्ण जाऊन दिली म्हणजे थंड होऊन दिला आणि मस्त असे गहू शिजलेला आहे. आता यामध्ये जेवढा गहू घेतला त्याच ग्लासाने मी तेवढाच गूळ घेतलेला आहे. गव्हामध्ये हा शिजलेल्या गव्हामध्ये हा गूळ टाकलेला आहे. गुळालाही थोडं थोडं पाणी सुटल, पण जास्तच घट्ट वाटत असेल तर जशी जशी ही गव्हाची खीर थंड होती तशी तशी घट्ट होता जाती. थोडंसं मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पातळ आणि गुळाचंही पाणी सुटलेलं आहे.
या पद्धतीने गूळ पगळून आणि थोडंसं पाणी टाकून पुन्हा ही खीर शिजवून घेतली. या पद्धतीने थोडीशी अशी सैल झालेली आहे. गुळाचंही पाणी झालेलं आहे. यामध्ये चव वाढवण्यासाठी 5 ते 6 वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि 1 ते 2 मिनटं ही उकळून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला तडका द्यायचा आहे. मस्त अशी दिसत आहे. तडका दिल्यानंतर अजूनच छान दिसन. एका तडका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये ओलं खोबरं पातळ पातळ काप करून ते थोडेसे लालसर असे तळून घेतले तुपामध्ये. काजू बदाम असं जेवढे काजू बदाम असेल तेवढे यामध्ये तळून घेतलेले आहे. 5 ते 6 काजू बदाम घेतलेले आहे. 3 ते 4 पिस्तेही होते, मी तेही यामध्ये तळून घेतले. यामुळे छान अशी खीर दिसते. आता हा तडका आहे तो यामध्ये खीरमध्ये टाकला आणि गव्हाच्या खीरचा एकदम लुकच बदलून गेला. एकदम मस्त अशी ही दिसायला लागलेली आहे. या पद्धतीने आपली गव्हाची मस्त अशी चविष्ट पौष्टिक खीर बनवून झालेली आहे. नागपंचमीला नक्कीच या पद्धतीने गव्हाची ही खीर बनवली तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच खायलाही एकदम चविष्ट अशी ही लागते. आता इकडं पोळ्याचं ज्या पद्धतीने कणिक मळतो म्हणजे थोडंसं मीठ टाकून गव्हाचं पीठ मळलेलं आहे. पोळीला ज्या पद्धतीने पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने मी कणिक मळून ठेवलेलं आहे. आता जे ओलं खोबरं आहे त्याची जी मागचा काळा भाग असतो तो स्लायसनी काढून घेतला आणि मिक्सरच्या भांड्याला त्याचा या पद्धतीने वाटून घेतलेला आहे. 1 ते 2 चमचे कढाईमध्ये तूप टाकलं आणि ते भाजून घेतलेलं आहे. ओलं खोबरं तुपामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे गूळ फोडून घेतला होता, तो गूळही यामध्ये टाकायचा आहे. आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की काय बनवायचं, तर कानोले, गोड कानोले बनवायचे आहे, उकड कानोले. त्यासाठी 2 ते 3 चमचे यामध्ये गूळ टाकला. जास्त बनवायचे असेल तर ओलं खोबरं किंवा सुकं जास्त घ्यायचं आहे.
आता मी या ठिकाणी जेवढे कानोले बनवायचं तेवढंच घेतलेलं आहे. यामध्ये वेलची, सुंठ, जायफळची थोडी पूड 1 ते 2 चिमूट पूड टाकलेली आहे. असेल तर खसखसही टाकली तर छानच लागत्या. आता एका पातेल्यात पाणी ठेवलं, त्यावर चाळण ठेवली. आता दोन पद्धतीचे कानोले बनवत आहोत, एक गोड कानोले आणि एक फिक्के कानोले. गव्हाच्या खिरीसोबत खायला जे कानोले बनवतो ते कानोले. आता या पद्धतीने थोडीशी अशी पोळी एवढी नाही पण पोळीपेक्षा कमी अशी एक चानकी लाटलेली आहे आणि चपातीला ज्या पद्धतीने घडी घालतो थोडंसं तूप लावून घडी घातलेली आहे. गोड कानोले गोल लाटून घेतलं आणि जे सारण बनवलं तेही यामध्ये घालून या पद्धतीने हे कानोले उकडायला ठेवलेले आहे, गोड आणि फिक्के. आता एक वाटी तांदूळ घेतला, तांदूळ स्वच्छ धुतला, तो सुकवायला ठेवला चाळणीमध्ये. आता याची तांदळाची कणिक काढून घ्यायची आहे. या पद्धतीने तांदळाची कणिक काढून घेतलेली आहे. आता लक्षात आलं असेल की आपल्याला तांदळाची खांडवी बनवायची आहे. कोकणी पदार्थ आहे हा. खांडवी नागपंचमीला अवश्य बनवली जाते अशी तांदळाची खांडवी. 2 चमचे तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये ही तांदळाची कणी जी काढलेली आहे ती एकदम लालसर अशी भाजून घेतलेली आहे तुपामध्ये. आता ही भाजत असताना एकदम कमी कमी गॅसमध्ये भाजलेली आहे. या पद्धतीने असा मस्त असा सुगंध याचा येत आहे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. आता या वाटीने मी तांदूळ घेतला त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. आता गूळ घेताना फोडून घेतला की गुळाचा अंदाज एकदम मापात येतो. आता एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ आणि 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता गूळ पातेल्यामध्ये टाकला आणि त्याच पातेल्यात गुळाचं पाणी बनवून घ्यायचं. आता इकडं कानोलेही उकडून झालेलं आहे. मी इकडं गुळामध्ये 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने 3 वाट्या पाणी टाकलं आणि एक वाटी गूळ टाकला. आता या पाण्याला उकळी येऊन दिलेली आहे. इकडं ही तांदळाची कणीही एकदम लालसर अशी भाजलेली आहे. आता जे ओलं खोबरं खवलेलं तेही यामध्ये टाकलं, तेही 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं. यामुळे खांडवीला खूपच छान अशी चव येते.
एकदम लाल असं हे भाजलेले आहे तांदळाची कणी आणि खमंग असा सुगंध येत आहे. आता हे पाणी गुळाचं पाणी उकळलेलं आहे. 1 वाटी गूळ, 3 वाट्या पाणी, 1 वाटी तांदळाच्या भाजलेल्या कणीमध्ये टाकलेलं आहे. आता हे आधी थोडंसं पातळ दिसत असन, पण जसं जसं शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं. यामध्येही वेलदोडे आणि सुंठाची पूड टाकलेली आहे. यामुळे अतिशय चविष्ट असे ही खांडवी लागते. आता हे कानोले थंड झालेले आहे. थंड झाल्यानंतर चाळणीतून पटकन निघालं जातं. चाळणीला तेल लावायचं, तेल किंवा तूप लावायचं लक्षात नव्हतं, पण तरीही कानोले झटपट असे न चिटकता निघालेले आहे. एकदम मस्त गोड आणि फिके असे कानोले बनून झाले. आता थोडंसं अजून पाणी आहे. आता एकदम कमी हीटमध्ये किंवा कमी गॅसमध्ये याला वाफेमध्ये शिजून द्यायचं, झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे जी तांदळाची कणी आहे ती व्यवस्थित अशी शिजल्या जाते. आता थोडंसं असं घट्ट झालं आहे, पण थोडंसं अजून सैल वाटत आहे, म्हणून मी 2 ते 3 मिनटं अजून शिजून दिलं. तांदळाची कणी एकदम छान अशी शिजलेली आहे. आता बंद केलेला आहे. आता हे थोडंसं कोमट होऊन दिलं की मग याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहे. आता ही झाकण ठेवलं, तीच ताट घेतली, त्याला थोडंसं तूप लावलं आणि ही शिजवलेली तांदळाची कणी या पद्धतीने आपण जशा बेसन पिठाच्या थापी वड्या बनवतो त्या पद्धतीने ही जी तांदूळाची कणी शिजवलेली आहे ती थापून घ्यायची आहे. उलटणीचं सगळं जेवढं लागलेलं आहे तेवढं व्यवस्थित असं काढून घेतलं आणि हाताला असं चटके सहन होईल एवढं ते कोमट होऊन दिलं आणि थापून घेतलं व्यवस्थित. या पद्धतीने थापल्यानंतर त्यावर ओलं सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे.
आता एकदम थंड होऊन द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटात हे याच्या वड्या अशा कापून घेतल्या चाकूनी. आवडीनुसार याला आकार दिला आणि मस्त अशी आपली ही तांदळाची खांडवी बनवून झालेली आहे. आता सगळंच गोड गोड झालं, यासाठी आता आपल्याला एक असा पदार्थ बनवायचा आहे की त्याने तोंडाची चवही वाढन आणि पोटभरीचा असा हा नागपंचमी स्पेशल पदार्थ बनवायचा आहे. त्यासाठीही मी इकडं लसूण सोलून घेतलेला आहे. लक्षात आलं असेल की तवा न ठेवता न तळता काय बनवायचं आहे. आता ही खांडवी झालेली आहे, ती साईडला ठेवून दिली. आता इकडं 2 ते 3 मिरच्या कापून घेतल्या, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर आणि लसूण थोडासा जास्त घेतला. इकडं डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळ आवडीनुसार मुगाची नाही तर तुरीची घ्यायची आहे. मी दोन्ही मिक्स अशा घेतल्या आणि डाळ शिजलेली डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेतली. कुकर तापायला ठेवला, त्याच्यातच फोडणी द्यायची आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकलेला आहे. पावसाळ्यामध्ये नक्की अशी पोटभरीचा पौष्टिक असा चविष्ट तोंडाला चव येणारा पदार्थ बनवा. आता फोडणी द्यायची आहे. सगळ्यात आधी लसूण टाकलेला आहे. लसूण थोडासा लालसर झाला की कापून घेतलेल्या या मिरच्या टाकायच्या, त्याही थोड्याशा तळल्या की त्यामध्ये लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ताही थोडासा तळून झाला की त्यामध्ये कापून घेतलेली ही कोथिंबीर फोडणीतच टाकायची आहे. आता यामध्ये चव वाढवण्यासाठी एक साहित्य टाकायचं. सगळ्यात आधी 1 चमचा हळद आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. हिंगाच्या फोडणीमुळं एकदम चविष्ट अशा आपल्या डाळ चकुल्या बनणार आहे. यामध्ये 1 छोटा चमचा असा मसाल्याचा डब्बातला चमचा हिंग टाकला. हिंगही थोडासा तळून घेतला. त्यानंतर शिजवलेली डाळ यामध्ये टाकली.
यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. याला पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. उकळी आल्यानंतर याच्या मध्ये पोळ्या लाटून टाकायच्या आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी पोळी लाटून टाकलेली आहे. 5 ते 6 मध्यम साईजच्या पोळ्यामध्ये लाटून टाकलेल्या आहे. जेवढ्या डाळ चकुल्या बनवायच्या त्या अंदाजात चपात्या आणि डाळ शिजवायची आहे. चाकूनी चपात्या अशी कापून घ्यायची. आता कुणी कुणी नागपंचमीला कापतही नाही म्हणून हातानेही ही पोळी अशी तोडून यामध्ये टाकली तरी चालेल. या पद्धतीने छोटे छोटे तुकडे बनवून हातानेही टाकली तर चालते. याच पद्धतीने 5 ते 6 चपात्या यात लाटून टाकल्या आणि मस्त अशी चविष्ट डाळ चकुल्या बनवून.